गेल्या काही दिवसात सोशल मीडियावर जंगलतोडीची अनेक छायाचित्रे व्हायरल होत आहेत. या छायाचित्रांमध्ये जंगलतोडीमुळे प्राणी, पक्षी आपापल्या अधिनिवासातून बाहेर निघत असल्याचं दिसून येत आहे. यामुळे देशभरातून हळहळ व्यक्त केली जात आहे. संपूर्ण देशभरातून या जंगलतोडीला विरोध केला गेला. मुख्य म्हणजे गुरुवारी 3 एप्रिल रोजी सर्वोच्च न्यायालयाने देखील तेलंगणा सरकारला कांचा गचिबोवली वनक्षेत्रातील जंगलतोड थांबवण्याचे निर्देश दिले. फेब्रुवारीमध्ये हैदराबाद विद्यापीठाच्या शेजारी असणाऱ्या सुमारे 400 एकर वनजमिनीचा लिलाव तेलंगणा सरकारने केला होता. IT park बांधण्यासाठी या जमिनीचा लिलाव करण्यात आला. या निर्णयाच्या विरोधात विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं. मात्र आता सर्वोच्च न्यायालयाने देखील हे प्रकरण स्वतःच्या हाती घेत जंगलतोड थांबवण्याचा विचार केला आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे, 400 एकर जंगलतोडीचं कारण काय आणि त्याचा अर्थ काय, सगळं काय जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. Kancha Gachibowli हे जंगल शहराच्या मध्योमध असलेले एकमेव जंगल आहे. हैदराबादमध्ये शहरात वसलेलं हे एकमेव जंगल शिल्लक राहिलं आहे. कांचा गचिबोवली हे जंगल जैवविविधतेने समृद्ध असून असंख्य पक्षी, सस्तन प्राणी आणि सरपटणाऱ्या प्राण्यांचाही प्रजातींचे अधिवासन क्षेत्र आहे. या जंगलात खडकांच्या सुंदर रचना आढळून येतात. तेलंगणा इंडस्ट्रियल इन्फ्रास्ट्रक्चर कॉर्पोरेशनने या जमिनीचा लिलाव केल्यानंतर विद्यार्थ्यांनी त्याविरोधात मोठ्या प्रमाणात आंदोलन करत होते. आता हे कांचा गचिबोवली जंगल शहराला सावली प्रदान करते, शहरातील तापमान नियंत्रणात ठेवते, आर्द्रता वाढवते असं पर्यावरण विश्लेषकांचं म्हणणं आहे. तेलंगणा सरकारनुसार जंगलाच्या जमिनीचा लिलाव केल्याने केवळ सरकारी तिजोरीलाच फायदा होणार नाही, तर 50,000 कोटी रुपयांची गुंतवणूक आकर्षित होईल आणि 5 लाख नोकऱ्या देखील निर्माण होतील असं सरकारचं मत आहे. विशेष म्हणजे गचिबोवली IT corridor हा हैदराबादमधील सर्वात महागड्या परिसरामध्ये गणला जातो. या ठिकाणी मालमत्तेचे दर सर्वाधिक आहेत. तेलंगणा इंडस्ट्रियल इन्फ्रास्ट्रक्चर कॉर्पोरेशनचं यावर मत आहे की त्यांनी या जंगल परिसरातील मशरूम रॉक या नावाने ओळखल्या जाणाऱ्या खडकांच्या रचनेचं जतन करण्यासाठी एक लेआउट तयार केला आहे. त्यामुळे या खडकांच्या रचनेला कुठलेही नुकसान पोहोचणार नाही. 1974 मध्ये स्थापन झालेल्या विद्यापीठाला 2300 एकर जमीन देण्यात आली होती. या 400 एकर जमिनीची कायदेशीररित्या मालकी राज्य सरकारकडे आहे आणि त्या मालकीवरूनच हा वाद सुरू आहे. विद्यापीठाकडून 2300 एकर जमिनीपैकी काही जागा गेल्या वर्षात विविध कारणांसाठी देण्यात आल्या. बस आगार, telephone exchange, IIT campus, Gachibowli क्रीडांगण संकुलन, शूटिंग रेंज इत्यादी कारणांसाठी या जागा देण्यात आल्या. 2003 साली संयुक्त आंध्र प्रदेश सरकारने वादग्रस्त 400 एकर जमीन एक खाजगी क्रीडा व्यवस्थापन कंपनीकडे हस्तांतरित केली होती. परंतु ही जमीन वापरात नसल्याने 2006मध्ये ती परत मिळवण्यात आली आणि याच कारणामुळे जमिनीशी संबंधित कायदेशीर लढाईला सुरुवात झाली. या प्रकरणात अखेर सर्वोच्च न्यायालयाने तेलंगणा सरकारचं या जमिनीचे मालक असल्याचं निर्णय दिला. मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर देखील 400 एकर जमिनीची मोजणी केली गेली नाही. हैदराबाद विद्यापीठाच्या वनपरिसंस्थेचा एक भाग आहे, मात्र तरी क्षेत्र जंगल म्हणून अधिसूचित केलेलं नाही आणि त्यामुळे सध्याची समस्या उद्भवली आहे. सर्वोच्च न्यायालयाने तेलंगणा सरकारविरुद्ध निदर्शने करणारे विद्यार्थी आणि कार्यकर्ते TNA Godavaraman Thirumulpad विरुद्ध युनियन ऑफ इंडिया 1996 प्रकरणात निर्णय देताना सांगितलं की झाडांचे आच्छादन असलेले कोणतेही जमीन वन जमिनीत असते. तर यावर निसर्गप्रेमी गट म्हणजेच सेव्ह सिटी फॉरेस्टने म्हटलं आहे की पर्यावरणीय परिणामांचे मूल्यांकनाशिवाय शेड्यूल 1 प्रजातीचे वास्तव असलेले जंगल साफ करण्याचा निर्णय हा वन्यजीव आणि पर्यावरण कायद्याअंतर्गत एक गंभीर गुन्हा आहे. या जमिनीला राष्ट्रीय उद्यान म्हणून घोषित करण्याची मागणी सरकारकडे केली आहे. या जमिनीला भविष्यात जंगलतोडीपासून संरक्षण मिळावे अशी त्यांची मागणी आहे. हैदराबादमध्ये जुबली हिल्स आणि बंजारा हिल्समध्ये वसलेले कासू ब्रह्मानंद रेड्डी राष्ट्रीय उद्यान पूर्वी निजामांच्या इस्टेटीचा भाग होते. परंतु या परिसराचे पर्यावरणीय महत्त्व पाहता 1990च्या दशकात सरकारने हा परिसर ताब्यात घेतला आणि वन विभागाकडे सोपवला. यानंतर या परिसराला राष्ट्रीय उद्यान घोषित करण्यात आलं. 30 मार्च रोजी सरकारने जंगलातील जमीन साफ करण्याचे आदेश दिले होते. त्यासाठी जवळपास 50 मातीकाम कामगार विद्यापीठाच्या परिसरात गेले. विद्यार्थ्यांनी त्यांचे काम रोखू नये म्हणून बॅरिकेड सुद्धा केले गेले. त्यानंतर विद्यार्थी आक्रमक झाले आणि विद्यापीठ परिसरात आंदोलनाला सुरुवात झाली. या प्रकरणात 53 विद्यार्थ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. आंदोलक व पोलिसांमध्ये चकमक झाली आणि अनेक विद्यार्थी जखमी झाले. असं वातावरण असूनही कामगारांनी आपलं काम सुरूच ठेवलं. त्यानंतर विद्यार्थी संघटनेकडून संपाची घोषणा करण्यात आली. सोशल मीडियामुळे या प्रकरणाकडे संपूर्ण देशाचं लक्ष वेधलं गेलं आणि सर्व स्तरातून विरोध होण्यास सुरुवात झाली. त्यानंतरही तेलंगणा उच्च न्यायालयात 2 जनहित याचिका म्हणजेच PIL दाखल करण्यात आल्या. या प्रकरणातील बुधवारी उच्च न्यायालयाने राज्य सरकारला पुढील सुनावणीपर्यंत झाडे तोडण्यासाठी थांबवण्याचे निर्देश देणारा अंतरिम आदेश जाहीर केला आहे. गुरुवारी सकाळी सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरणाची दखल घेतली आणि उच्च न्यायालयाच्या रजिस्ट्रारकडून ग्राउंड रिपोर्टची मागणी केली. सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरणावर सुनावणी करताना तेलंगणा सरकारला जंगल साफ करण्याच्या अत्यावश्यकतेबद्दल स्पष्टीकरण देण्यास सांगितले आणि पुढील आदेशापर्यंत जंगलतोडीवर स्थगिती आणली. तसेच केंद्रीय अधिकारप्राप्त समितीला घटनास्थळाला भेट देऊन 16 एप्रिलपर्यंत अहवाल सादर करण्याचे निर्देशही सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. उच्च न्यायालयाने या प्रकरणाची सुनावणी 9 एप्रिलपर्यंत पुढे ढकलली. दुसरीकडे सर्वोच्च न्यायालयाने स्थगिती दिल्याच्या काही तासात तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी मंत्री मल्लू भट्टी विक्रमार्क, श्री श्रीधर बाबू व पोंगुलेटी श्रीनिवास रेड्डी या मंत्र्यांचा समावेश असलेल्या एक समिती स्थापन करण्याचा निर्णय घेतला. ही समिती कांचा गचिबोवली जमिनीचा प्रश्न सोडवण्यासाठी विद्यापीठातील कार्यकारी परिषद, जॉईंट ॲक्शन ग्रुप म्हणजे JAS, विद्यार्थी शिष्टमंडळाच्या यांच्याशी चर्चा करणार असल्याचं सांगण्यात येत आहे. तर या जंगलतोडीबद्दल तुमची काय मते आहेत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.